सराव संच 4.1 बघा. ध्रुव हा भगवानपेक्षा 10 वर्षांनी मोठा आहे. दोघांच्या वयाची बेरीज 32 वर्षे असल्यास ध्रुवचे 3 वर्षानंतरचे वय किती असेल? या ठिकाणी बघा, ध्रुवचे वय आपण काय करूया, एक्स मानूया. ध्रुवचे आजचे वय, आजचे वय एक्स मानू. त्याच्यानंतर भगवानचे वय, भगवानचे आजचे वय, भगवानचे आजचे वय एक्स अधिक 10. दोघांच्या वयांची बेरीज 32, दोघांच्या वयाची बेरीज 32. आता आपण काय करूया, गणित सोडूया. या ठिकाणी बघा, एक्स कंसात एक्स अधिक 10 बरोबर 32. आता या ठिकाणी कंस बाहेर सोडून घेऊया. 2x अधिक 10 बरोबर 32. आता या ठिकाणी बेरजेचे चिन्ह आहे, बरोबर चिन्हाच्या तिकडे गेलं की वजा होणार. 2x बरोबर 32 वजा 10. या ठिकाणी 2x बरोबर 32 वजा 10 22. या ठिकाणी गुणाकारात चिन्ह असतं, त्यामुळे बघा x बरोबर 22 भागिले 2. या ठिकाणी बेक बे बेक बे म्हणजे x बरोबर 11. आता या ठिकाणी बघा x बरोबर किती आले तर 11 आले. त्याच्यानंतर पुढे काय विचारलंय, 3 वर्षानंतर ध्रुवचे वय किती. आता 3 वर्षानंतरचे काढायचे म्हटल्यानंतर काय करायचंय तर आपल्याला बेरीज करायची. म्हणून 11 अधिक 3 बरोबर 14 वर्ष. म्हणजे 3 वर्षानंतरचे ध्रुवचे वय किती आले तर 14 वर्ष आले. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आलेला आहे. बघा प्रश्न दुसरा, आईचे वय मुलाच्या वयाच्या तिपटीपेक्षा 5ने जास्त आहे. जर आईचे वय 50 वर्ष असेल तर मुलाचे आजचे वय किती? तर या ठिकाणी बघा मुलाचे वय काय करूया आपण, एक्स मानूया. मुलाचे वय एक्स मानू. आता या ठिकाणी दिल्याप्रमाणे आईचे वय तिपटीपेक्षा 5ने जास्त आहे, मग काय होईल 3x अधिक 5, 5ने जास्त आहे बरोबर वय वर्ष 50. या ठिकाणी 50 येईल. आता गणित सोडवून घेऊया. बघा 3x, आता या ठिकाणी अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या तिकडे गेले की वजा होणार, म्हणून या ठिकाणी 50 वजा 5, 3x बरोबर या ठिकाणी येणार 45. त्याच्यानंतर बघा यांच्यामध्ये गुणाकाराचे चिन्ह असतं, मग x बरोबर 45 इकडे आल्यानंतर भागिले होतं ते 3, 3 1 3, 3 1 3, 3 5 15, मग x बरोबर 15. म्हणजेच मुलाचे आजचे वय किती निघाले तर 15 निघाले. पर्याय क्रमांक 4. प्रश्न तिसरा बघा, कोमल व श्वेताच्या 5 वर्षापूर्वीच्या वयांची बेरीज 25 वर्षे असल्यास आणखी 5 वर्षानंतर दोघींच्या वयाची बेरीज किती असेल? आता या ठिकाणी काय, दोघींच्या वयाची 5 वर्षापूर्वीची बेरीज किती आहे तर 25 वर्षे पूर्वीची सांगितलेली, पूर्वीची 5 वर्षापूर्वीची. मग आत्ताच्या दोघींच्या वयांची बेरीज किती असणार आहे? दोघींचे वय काय असणार आहे? 5 अधिक 5 म्हणजे 10 वाढणार यामध्ये. सध्याचे वय किती वाढणार आहे यामध्ये? 25 अधिक 10 म्हणजे 35 वर्ष. 35 वर्ष हे काय तर सध्याचे वय झाले कुणाचे तर कोमल आणि श्वेताचे. आणि पुन्हा काय सांगितले तर 5 वर्षानंतर दोघींच्या वयाची बेरीज किती असणार आहे. आता 5 वर्षानंतर आणखीन काय होणार आहे, त्यामध्ये एकीचं वय 5 वर्ष वाढणार आहे आणि दुसरीचं पण वय किती वाढणार आहे, 5 वर्ष वाढणार आहे. म्हणून त्यामध्ये आणखीन काय होणार आहे तर 10 ऍड होणार आहेत. मग या ठिकाणी किती उत्तर येईल तर 45 उत्तर येईल. म्हणजेच दोघींच्या वयाची जी बेरीज आहे ती 5 वर्षानंतर किती होईल तर 45 वर्ष होईल. अशा पद्धतीने काय होईल तर प्रश्न क्रमांक 3 सोडवता येईल.